नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, चांदवड, येवला, येवला अंदरसूल, लासलगाव, विंचूर, सिन्नर बाजार समिती नायगाव येथील आजचे 12 जून 2024 रोजचे बाजारभाव. सुरुवात करूया सिन्नर नायगाव येथून उन्हाकांद्यासाठी 616 क्विंटल आवक दाखल झाली. 500पासून 2575, सरासरी 2400पर्यंत येथे आज कांदा विकला गेला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथे आज 1600 क्विंटल आवक दाखल झाली. 1075पासून ते 2432पर्यंत इथे कांदा विकला. सरासरी 2200 रुपयेपर्यंत इथे कांदा विकला. पिंपळगाव बसवंत येथे 16,200 क्विंटल आवक दाखल झाली. 800पासून 2835, सरासरी 2400पर्यंत उन्हाकांदा पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये विकला. चांदवड येथे उन्हाकांद्यासाठी 11,495 क्विंटल आवक दाखल झाली. 1000पासून ते 2780, तर सरासरी 2380पर्यंत उन्हाकांदा चांदवड येथे विकला. लासलगाव विंचूर येथे उन्हाकांद्यासाठी 8400 क्विंटल आवक दाखल झाली. 1000पासून 2460, सॉरी, 2620, तर सरासरी 2400पर्यंत विंचूर येथे कांदा आज विकला गेला. त्यानंतर बाजार समिती येवला येथे उन्हाकांद्यासाठी 9000 क्विंटल आवक दाखल झाली. 500पासून 2570, त्याचबरोबर सरासरी 2250पर्यंत उन्हाकांदा येवला येथे आज विकला गेला. तर मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.